News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरातील रेडीमेड कपडे व्यवसायात महाराष्ट्रामध्ये नावाजलेले रुबाब उद्योग समूहाचे संचालक सनी जाधव याच्या विरोधात पुणे येथील कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सनी यानं पीडित महिलेशी जवळीक साधत कोरेगाव पार्क येथील हॉटेलवर नेऊन बलात्कार केला असल्याचा आरोपी पीडित महिलेनं फिर्यादीत म्हटलंय. तसेच महिलेचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिल्याचंही फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. तर पुढील तपास कोरेगाव पार्क पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.